घेतला निर्णय. दोन मॅच टॉस जिंकले, मॅच देखील जिंकले. तिसरी मॅच टॉस जिंकले, मॅच जिंकतील का? या आपण पुढच्या सत्रासाठी मग कॉमेंट.
पहिल्या इनिंगमध्ये धावा जमवल्या, तब्बल 104 धावा आणि 105 धावांचं टार्गेट उभं केलंय ग्रॅपल 11 टीमच्या समोर. नाणेफेकीचं कौल जिंकलं होतं ग्रॅपल 11 टीमनं, क्षेत्ररक्षण करण्याचा त्यांचा निर्णय, पण तो निर्णय थोडासा अंगलट आला मित्रांनो पहिल्या 5 ओव्हरमध्ये. गोलंदाज तयार आहे. हा चांगला फटका फलंदाज सागर सावंतच्या बॅटमधून आलेला हा फ्रीटच्या चेंडूवर तो बॅक टू बॅक. फार चांगला फटका होता, नजाकत होती या फटक्यामध्ये अगदी, परंतु 105 धावांचा पाठलाग करणं जास्त कठीण नाही होणार जर असे फटके आले तर. 20 या अंकावरती फार चांगली रंगतता आली आता या मॅचला. हा फटका देखील चांगला, डावखुऱ्या हाताचा हा फलंदाज आक्रमण करतोय. प्रयत्न केले जातात क्षेत्ररक्षकाकडून चेंडूला अडवण्याचं, परंतु कॅरी करताना आणि शेवटच्या मुवमेंटला चेंडू हातातून निसटला, जमिनीवरती सेफली चेंडू लँड झाला. 2 धावा जरूर या चेंडूवरती मिळतात. 2 धावेच्या बरोबरीनं 2 धावेच्या साह्यानं धावफलक जाऊन पोहोचतंय ते 22 या धावसंख्येवरती. गोलंदाजी मार्कवरती अक्षय भगतनं जसं आक्रमण केलं होतं ना, त्याला चोडीस तोड उत्तर पाहायला मिळतंय. टीट फॉर टॅट, it का जवाब पत्थर से. बेमिसाल स्ट्रोक, चेंडू जाईल 6 धावांसाठी. 6 धावीच्या बरोबरीनं धावफलक जाऊन पोहोचतंय ते 28 या धावसंख्येवरती. आक्रमण करतोय, हा फटका देखील चांगला आहे. सेफली चेंडू लँड होईल. फाईन लेग सीमारेषा चिरत चेंडू चाललाय. 4 धावांसाठी आलेला चौकार. बघा किती महागडं षटक ठरलंय. 32 धावा तब्बल खर्ची केल्या गोलंदाज अक्षय भगतनं, जास्त नाहीये. फार चांगला फटका सागर सावंत यावेळेस सागर सावंतची बाट टलपली जाते. घारे हा गोलंदाज 8 धावा खर्ची करतोय. हा फटका चांगला, बघा किती प्रॉपर टायमिंग पाहायला मिळतंय. चेंडू जाईल सीमारेषा पलीकडे, खेळाडू कक्षाला सलामी देणारा हा दणदणीत षटकार. ती 47 या धावसंख्येवरती. गोलंदाज तयार, हा फटका चांगला. सागर सावंतच्या बॅटमधून हा विलोपनीय लांबच लांब आलेला षटकार. तर म्हणेन व्यावसायिक दर्जाचा खेळाडू आहे. जाईल. च्या पटलावरती की जितका मोठा पलटा पहिल्यांदा सागर सावंत या चेंडूवरती बाद. टिकून ठेवण्याचं काम हे दोन फलंदाज मैदानावरती किती बाद होतोय. गोल्डन पिच मैदानाच्या बाहेर. एक चांगला व्यावसायिक दर्जेचा गोलंदाज आहे.
Thank you Ajinkya. बॉलला लॉफ्ट केलंय समोरच्या दिशेने आणि पाहुण्यांचं स्वागत करणारा यावेळीच बॉल चाललाय सरळ सीमा पार षटकार.
मध्ये यशोजित केलं जातं. गोलंदाज गोलंदाजी मार्कवरती तयार. हा फटका देखील चांगला आहे. फटका फसला जातोय. क्षेत्ररक्षक चेंडूच्या खाली येईल आणि फार चांगलं झेलला कॅरी देखील केलं जात आहे. विकेट प्राप्त केली जाते. व्यासपीठावरती बसलेत. गोलंदाज तयार. हा फटका चांगला समोरच्या दिशेनं, चेंडू जाईल सीमा रेषा पार, आउट ऑफ the पार मार. पुन्हा एकदा चांगला फटका, चेंडू जाईल सीमा रेषा पार. मोकळ्या क्षणाला आलेले बॅक टू बॅक हे दोन षटकार. 91 या धावसंख्येवरती शेवटचे निर्णायकारक 4 चेंडू आणि आता 14 धावांची गरज. ये मी तर म्हणेन ही धावसंख्या जर चेस केली ना तर एक ताकदवर टीम पाहायला मिळेल मैदानावरती. मध्ये त्यांना सुरुवात चांगली करून दिली संघाला. फटका फसला जातोय, क्षेत्ररक्षक चेंडूच्या खाली येईल आणि झेल टिपलं जात आहे. वरती जर एकेरी दुहेरी धाव आली तरी शेवटच्या 2 चेंडूमध्ये एक रंगतता पाहायला मिळेल. आणि हा चेंडू वाईड आहे. बघा काय ट्विस्ट पाहायला मिळते या मॅचमध्ये. फलक जाऊन पोहोचेल तर 92 या धावसंख्येवरती आता शेवटचे निर्णायकारक 3 चेंडू. विजयासाठी गरज आहे ती 13 धावांची. आता 3 चेंडू देखील फार चांगले टाकावे लागतील. या अगोदर जरूर आपण उल्लेख केला का मोठा फटका आला पाहिजे, परंतु आता सिंगल आली तरी शेवटच्या 2 चेंडूवरती रंगतता पाहायला मिळेल आणि 2 चेंडूवरती 2 मोठे फटके तुम्हाला खेचावेच लागतील. पण तुम्हाला प्रयत्न आता जरूर या चेंडूवरती करावे लागेल. हा फटका चांगला समोरच्या दिशेनं, चेंडू जाईल सीमारेषा पार. 6 धावांसाठी मारलेला हा दणदणीत लॉंगॉनच्या डोक्यावरून षटकार.
पाटील या दोन फलंदाजानं आणि त्यानंतर आता निवृत्ती तशी कामगिरी करतोय. आता शेवटचे निर्णयकारक दोन चेंडू, विजयासाठी गरज आहे ती 7 धावांची आला पाहिजे. परंतु आता एखादा चेंडू निर्धाव टाकणं महत्वपूर्ण, परंतु निवृत्तीच्या बॅटमधून हा षटकार पाहायला मिळतोय. षटकाराच्या साह्यानं विजयाचे द्वार तयार आणि हा सामना जिंकतोय ग्रॅपल 11 टीम. या मॅच मध्ये स्वतःची पावर, स्वतःची जिद्द, स्वतःची चिकाटी आणि जर तुमच्याकडे तिन्ही गुण असतील तर तुम्ही या क्रिकेटच्या पटलावरती एक उंच भरारी घेऊ तुम्ही या क्रिकेटच्या पटलावरती एक उंच भरारी घेऊ शकता. आणि हा सामना जिंकला जातोय. तब्बल 108 धावा जमवल्या. टाळ्या झाल्या पाहिजेत खऱ्या अर्थानं ग्रॅपल 11 टीम साठी. काय बॅटिंग परफॉर्मन्स पाहायला मिळाला. सगळ्यांनी आपले 100%.